नमस्कार, मी युवराज राठोड, दक्षिण सोलापूर परिवर्तन विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार. आज सकाळपासून भंडारकवठे, लवंगी, सादेपूर, तेलगाव, बाळगी या भागात मी सकाळपासून होम टू होम प्रचाराचा दौरा करत आहे. लोकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे. त्यांची अशी मागणी आहे की पहिला सगळ्यात मोठा प्रश्न रस्त्याचा, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की 24 तास वीज, कारण हे नदीकाठचे गाव आहेत, त्यांना काय 24 तास वीज असेल तर त्यांना शेतीसाठी त्यांना पूरक गोष्टी आहेत, पण सध्या 8 तास वीज आहे. सगळ्यात सुरुवातीला पहिल्यांदा आम्ही जर संधी मिळाली तर शेतकऱ्यांसाठी 24 तास विजेची पहिला मागणी करू. डीपीची अवस्था बेकार आहे, डीपी वेळेवर दुरुस्त होत नाहीत, 8-8 दिवस डीपीचे रिपेरी केले जात नाही. सध्या विद्यमान आमदाराबद्दल इतकी नाराजी आहे त्यांना, या 23 तारखेला त्याच्यातून त्यांना दिसून येईल.
कारण आता सध्या भाऊ विद्यमान आमदार म्हणतायत मी विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मत मागत आहे, तर असं विकास केला तर तुम्हाला दिसून आलं का?
मला वाटतं विकास केला असेल तर जरा गावभेट दौरा केल्यानंतर लोकांची प्रतिक्रिया त्यांनी बघून घ्यावं, यातूनच त्यांना दिसून येईल काय विकास केलाय.
विचारा की.
कुणासोबत आहे तुमची लढत?
माझी लढत फक्त आणि फक्त विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्यासोबत आहे.